आंबेडकरी अनुयायांच्या वतीने मनुस्मृतीचे दहन. GCitizen YouTube news channel, Gangakhed. Gangakhed काल शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर बुधवार 25 डिसेंबर रोजी मनुस्मृतीचे दहन करण्यात आले. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 25 डिसेंबर 1927 रोजी महाड येथे मनुस्मृतीचे दहन केल्यामुळे दरवर्षी 25 डिसेंबर रोजी मनुस्मृतीचे दहन केल्या जात आहे. बुधवार दि. 25 डिसेंबर रोजी गंगाखेड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर आंबेडकरी अनुयायांच्या वतीने मनुस्मृतीचे दहन करण्यात आले. यावेळी महावीर घोबाळे, विकास रोडे, मनोहर वावळे, संतोष नवते, अशोक वावळे, भीमराव कांबळे, बाळासाहेब जंगले, शिवराज पैठणे, गोविंद नरवड, गुणवंत कांबळे, व्यंकटेश मोरे, सिद्धोधन भालेराव, वसंत गेजगे, रोहिदास लांडगे, हनुमान भालेकर, नागेश डमरे, नवनाथ साळवे, गजानन पारवे आदी आंबेडकरी अनुयायी उपस्थित होते. व्हिडिओ आवडला तर चॅनल लाख सबस्क्राईब करून सहकार्य करा.